महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष ग्राउंड रिपोर्ट. माता भीमाईचे कार्य समाजाने विसरता कामा नये, संपादक विजय वाठोरे यांचं प्रतिपादन. himayatnagar तालुक्यातील मौजे सरसम बुद्रुक येथे दिनांक 14 फेब्रुवारी रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री भीमाई रामजी आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सर्वप्रथम माता भिमाई रामजी आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रमाई स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा कालिंदा नारायण वाठोरे या होत्या. यावेळी पत्रकार युवा साहित्यिक विजय नारायण वाठोरे यांनी माता भिमाई यांच्या जीवन कार्याला उजाळा दिला. यावेळी ते म्हणाले की पूर्वी शूद्र अतिशूद्र म्हणून हिनवणाऱ्या समाजाला आज घडीला जे स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि एवढे सुख सुविधा प्राप्त झाल्या आहेत त्या फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याईमुळेच झाले आहे. थोर समाजसुधारकाला जन्म देणाऱ्या माता भिमाई यांच्यामुळे आपल्याला हे सर्व गत वैभव प्राप्त झाले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पिता रामजी आंबेडकर त्यांच्या परिवाराला सांभाळणाऱ्या तसेच लेकरा बाळावर योग्य ते संस्कार करणाऱ्या माता भिमाई. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मानंतर अवघ्या 5च वर्षात त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी त्यांचे संपूर्ण जीवन आंबेडकर घराण्यासाठी वाहून घेतले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जन्म देणाऱ्या भीमाईचे कार्य समाजाने विसरता कामा नये. आजच्या माता माऊल्यांनी माता भीमाईचा आदर्श घ्यावा असे मत यावेळी पत्रकार संपादक विजय वाठोरे यांनी मांडले. यावेळी कार्यक्रमास रमाई स्वयंसहायता समूहाच्या सचिव रुपाली कांबळे, संघप्रिया कवडे, अम्रपाली नगराळे, माजी सरपंच शशिकला नगराळे, बालाजी कांबळे, मायावती कांबळे, कमलबाई कांबळे, वंदना नगराळे, संजय वाठोरे, सरस्वताबाई कांबळे, प्रभावती कांबळे, राजू नगराळे, अमर नगराळे, दीक्षांत कांबळे, दक्ष कवडे यांच्यासह अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा पद्धतीने माता भिमाई रामजी आंबेडकर यांचा जयंती सोहळा उत्साहात संपन्न झाला.